काय गरज नाही ना तिथं बसायची.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 27 सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाले, तीन पळता, चार बाद झाले. सुंदर अशी लढत चालू आहे.
मागच्या लक्ष
मागे काय तेच की चौथा.
त्याच्यावर लक्ष द्यावं. तिकडे बघा गेला प्रेक्षकांच्यात गाडीवर लक्ष द्या. आड्याल सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं हिंद केसरीचा किताब पटकावला असा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुरानी डावीला अक्षय शिवाजी मोर चिंचणे.
घ्या निकाल घ्या. 4 गट क्रमांक 27चा निकाल. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह.